वा.
आणि सँडल तयार झाले. आई, तू तू कशी येणार आता?
तुला
आई तुला पाय करून दिला. चला आम्ही चाललोय शेताकडे आणि
नाही लागले का?
आहे ना बोरं लागलं सर. मग ते शहरामध्ये ते ऑप्शन नसते, घेतेच विकत. मावशी आपलं कुत्रा लोकांकडे ते साऊंड सिस्टीम लावते कुत्र्याच्या आवाजात. पाणी नाही आता. तर आता आम्ही चाललोय शेताकडे आणि मला असं वाटते महिना दोन महिने झाले शेताकडे नाही आलो. लास्ट टाइम आलो होतो तेव्हा तुम्ही ब्लॉग बघितले होते,
सेम.
कारण चना वगैरे छान मस्त फ्रेश राहते आता. सो रिअल नाही आहे. आणि शेताकडे असं याच्यासाठी लावावं लागते कारण डुकराचा वगैरे खूप त्रास असतो, चना वगैरे खूप खराब करून टाकतात.
हम्म.
डुकराचे दोन टाइप्स असते.
हमारे अरे बापरे, बगळे बघा किती बसले ते पहा ना तिकडे समोर
कुठे? ओ काय मस्त पानं, इतकी पांढरे पांढरे आणि इतके छान मस्त कसे बसले.
बघे बघा.
सगळे वाईट वाईट, फक्त इथे कावळे बसले दोन तीन, तर सगळे बगळे बसले. हे बघ सगळं चना छान असं मस्त आलेलं आहे, पण हे आपलं शेत नाहीये.
तर त्यामुळे आपण नाही छेडखानी करू शकत.
हे असं असं लावतात करंट, याला लावतात.
But right now there is no current.
नाही आता नाही वाचलं पाय.
पडली होती आता तू. हे बघा कुत्रे दिसून नाही राहिले पण भुकून राहिले आहे.
वाव, सगळीकडे चना चना. आई सांबार नाही निघाला चण्यामध्ये? हे एका शेतात ना आम्ही येतो इतका सामान ना.
A few moments later.
तर आता लाईव्ह संपलं होतं, लाईव्ह गेलो होतो आम्ही. आणि
पायावर पाय पडत तुझी चप्पल मोठी आहे तुझी. तर गाईज आत्ता लाईव्ह गेलो होतो आम्ही यूट्यूबला. तुम्ही जर लाईव्ह नसेल आले तर बघा नक्की, तो लाईव्ह सेव्ह असणार आहे आपल्या चॅनलवर. आणि आम्ही आता आहे शेताकडे. तर मगाशी तर तुम्हाला दाखवलं त्या शेतात ना, आम्ही आता इकडल्या शेतात आलो आहे. तर बघू इकडे काय आहे. तर या शेतात तर तुम्हाला माहिती आहे पराठी आहे. लास्ट टाइम आम्ही एक ब्लॉग टाकला होता, त्याच्यामध्ये दाखवलं होतं. इथे पण पराठीचं खूप नुकसान केलं होतं लास्ट टाइम. आणि नसेल बघितला तर बघा, शेतातले भरपूर ब्लॉग आहे आमच्या चॅनलवर.
इकडचं झालं
सोबत गौरव आणि आई आहे. गौरव तर असतोच, सोबत आई पण आहे आज शेताकडे.
तिकडचं दोन बाकीच आहे का अजून?
आणि इकडे आलो की आई सोबत असते आमच्या शेतात,
Tour guide,
कारण आम्हाला शेतातलं जरा कन्फ्यूज होतो. सेम सेम सगळीकडे असल्यामुळे शेत कोणतं आपलं आहे.
she is performing the role of tour guide, you know, she is performing the role of tour guide.
या
We are new here.
Yes Yes so
And I found one लकडी फॉर you.
चल हो समोर, मला माहिती आहे तू करावं.
A few moments later.
अबे साले।
हे बघा कार्टून कारभारी काहीही. हा तर आता आम्ही आलो आहे इकडे. इकडे घरचे बैल वगैरे बांधलेले आहे, म्हणून इकडे आलो. कसं आहे, पायी चालणं फार कमी राहतं म्हणून थोडा आवाज येत असेल तुम्हाला माझ्या दम आल्याचा.
कोण आहे तुम्ही?
तर आम्ही बऱ्याच वेळचं पायी चालत आहे म्हणून. बसन तेव्हा समजून. आई बऱ्याचशा लोकांनी लावला वाटते ना हे रेकॉर्डिंग. तर गाईज असं असतं गावाकडलं जीवन मस्त. पण गावाकडे एक आहे की प्युअर ऑक्सिजन. आणि खरं सांगते ना, गावाची आणि शेताची वगैरे किंमत हे लॉकडाऊनमध्ये चांगल्या प्रकारे कळली आहे, है ना गौरव?
हम्म.
कारण सगळ्यात सुखी होते गावाकडले लोक. नो कोरोना ना काही ना काही ना काही, मस्तपैकी. आणि शेतातलं खाणं छान, शेतातल्याच भाज्या, गावाकडे सगळं प्युअर मिळत होतं, त्यामुळे टेन्शन नव्हतंच. आम्ही पण लॉकडाऊनमध्ये ॲक्च्युली गावाकडेच होतो. आम्हाला तर सांगितलंच तुम्हाला, कोरोना पण झाला होता दोघांना. आणि मस्त बरं झालं गावाकडे आल्यावर.
आल्या आल्यावर बरं झाला मग.
आणि खरं सांगतो, आम्हाला मोस्ट ऑफ टाईम आम्हाला नागपूरपेक्षा जास्त इकडे करमतं आहे ना गौरव?
हा, मस्त थंड थंड थंड.
म्हणून आम्ही ठरवलं आहे एखादी प्रॉपर्टी घ्यायची आणि घर बांधायचं आणि व्लॉगिंग करायचं.
पहिले पहिले जागा घ्यायला लागेल.
पहिले जागा घेऊ, नंतर घर बांधू. बघू, तर तुम्ही सपोर्ट नक्की करा. लवकरात लवकर घर बांधू शकलो पाहिजे.
इथे कडा होता ना पहिले.
गाईज असे सीन होऊन राहिले यूट्यूबवर, म्हणून सांगत आहे की एक चॅनल आहे एका काकाचं, ते काका इथनं निघायचं आहे.
इथूनच आहे का?
हां, तर आपण कुठे होतो तर ते एक काका आहे, त्यांचं चॅनल आहे, ते इवन रिक्वेस्ट करतात की सबस्क्राईब करा, आम्हाला पैशाची मदत करा. बरेचसे लोक चॅनलचा यूज ॲज अ सि हडूचल ॲज अ सिम्पती म्हणून करत आहे काटारुतला. तर अशा लोकांमुळे मग काय होतं ना, जे चांगले लोक मेहनत करत आहे ते पण त्यांचं पण नाव डॅमेज होतं. आणि तसंच काय होऊन राहिलं आहे यूट्यूबवर, जे खूप हार्डवर्क करतात, कष्ट म्हणजे मेहनत करून जे काही कमवतात, तर त्यांना पण बिचाऱ्यांना गिल्ट फील होते की कसे लोक आहे, या लोकांमुळे आपल्यालाही किती बेकार. यूट्यूबचा जरिया तुम्ही पोटभरासाठी करता, ठीक आहे, कष्ट करा, पोट भरा, भीक मागून काही फायदा नाही ना, सिम्पती क्रिएट करून काही अर्थ नाही आहे. तर असे भरपूरसे Youtuber आहे जे करत आहे हा सीन, पण आमचा तसा काही उद्देश नाही.
हे काय लावलं
आम्हाला फक्त तुम्हाला एंटरटेनमेंट करायचं आणि आम्हाला आमच्या मेमरीज पण सेव्ह करायच्या यूट्यूबवर.
ज्वारी ज्वारी
सो म्हणून आमचं हेच एक टार्गेट असतं. पडली होती, बापरे, वाचली, कमर मोडली होती माझी आता गड्ड्यात पाय, गड्ड्या गुड्ड्यात पाय पडला की मोडलंच आहे सरळ. हो, माझी कमर मोडली होती आता, गड्ड्यामध्ये पाय पडला होता, गड्डे आहे खाली गाईज. हे बघा, जसा हा गड चढायला आलाय काडी घेऊन. तुझी तर अशीच पुरत होते.
नो चार रिक्वायर्ड. तर असं आहे, आम्ही गेलो होतो लाईव्ह थोडंसं, पण तिथे होतं तीन चार जणच होते, जास्ती नव्हते, म्हणून रॅप केलं लवकर.
सर्व टावर पण मग या टावरचे काही चार्जेस नसते, हे काही सरकारी टावर आहे.
आता चाललो आहे घरी. शेतातून घुमत घुमत पायाची एक्झरसाईज होते, कारण की बसून बसून पण पायाची वाट लागत असते नेहमी. आपण इकडून चालू होतो का? अच्छा, तर पुन्हा बोईल काय चिल्लाते. Back to pavilion.
आता आम्ही निघालो आहे घरी जायला. सो ऊन खूप आहे, तरीही ऊन एवढी झोमत नाही आहे, हिवाळ्याची ऊन ऊन आहे म्हणून, पण या उन्हाने टॅनिंग खूप जास्त येतं.
हम्म. अरे हो, डॉक्टरनी पहिले सांगितलं.
आणि महत्त्वाचं म्हणजे हे की आता शेताकडे मस्त हिरवं हिरवं असतं, चना वगैरे. आता हे फक्त या सीझनमध्ये, मग उन्हाळ्यामध्ये सगळं कोरडे होऊन जातात शेतं, शेतामध्ये पिकच नाही आहेत ना उन्हाळ्यात.
हम्म.
तर आई उन्हाळ्याचं कोणतं पीक घेते का शेतामध्ये? हा तीळ, मूग, हा जसं म्हणजे हे शेंगदाणे वगैरे त्याचं सगळं पीक घेता येतं, पण भरपूर कमी घेतात लोक, कारण डुकरांचा खूप त्रास असतो या सगळ्या गोष्टीचा.
तूर आणि भुईमुग घेतात. हम्म.
याची काळजी पण तेवढीच घ्यावी लागते, म्हणून फार कमी. आता पहिलेसारखं नाही राहिलं. इकडे या साहेबांनी एक काडी घेतली, माहित नाही कशासाठी घेतली, पण ते जर लागली ना तर जोरात बसणार आहे गौरव. काहीतरी कार्टूनपणा करायला पाहिजे आम्हाला.
हळू हळू
बघ ब्रेक नाही लागत ना, ब्रेक नाही लागत इथं. उतार आहे गाईस सगळं. आ आई तू येऊ शकशील? आईला पहा नाही तर आई पडेल. हे बघा माझा ड्रेस मागे कसा पकडलाय. तिथे खूप उतार आहे. आणि
जा.
आई हळूहळू ये, हात पकड हात पकड, फालतू घसरली तर पडून जाशील.
चप्पल ते पॅरा ते रबराची चप्पल आहे.
हा म्हणूनच म्हणते हळूहळू.
<laughs>
आई आई बघ कशी येत आहे. हळू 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 ये, हळू ये,
ते काय घसरली चप्पल, बस
हळू ये, सांभाळून ये.
पडायचं. समोर पाहा ना, समोर.
इथून कशी आईला
A few inches later.
वारे वा, वारे वा, वारे वा,
फोन गिन पाडशील ना
वारे.
लवकर काढ. नाही नाही आई.
अरे देवा. वा.
आई सँडल तयार झाली. आई तू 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 कशी येणार आता?
मी बरोबर
तुला तू तुला म्हटलं मी हात हात पकड, नाही ऐकत नाही.
आई तुला पाय करून दिले. तिथं कुठे हात पकडणार होती? आई पाणी नाही इकडे, पाणी नाही. गौरव पकड, माझा पॅन्ट खराब होत आहे मस्करी नंतर. आ आईचा हात पकड.
हात पकड, थांबा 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 थांबा, दाखवा.
हो आई तू त्याच्यावर ये ना, पाय देऊन पायावर.
तुला सांगितलं होतं मी हात पकड, स्वतः उडी मारायचा प्रयत्न केला आणि गेली खाली.
ते तिथं पाय धुता येते. हाय पाणी आहे नदीमध्ये पाणी.
I my तू इन जाय तुझ्या घरीवाला काम. शीट.
गौरव गौरवला कांद्याची पात खूप आवडते.
कांद्याची पाल, कांद्याची पाल खूप आवडते आपल्याला.
आई कशी तोडायची असते? बुडातून वरून ना.
वरून तोडत असते बेटा,
गौरवची फेवरेट कांद्याची पात.
बारीकवाल्या तोड.
अच्छा नाजूक आल्या पाहिजे. शेंडी शेंडी तोडल्या.
शेंडे शेंडे तोड, नाही तर बारीक तोड, जास्त हे नको. एवढंच लावलंय का कांदे मग आता?
आता डबल टाकलं ना पूर्ण येईन सांगलं होतं काय?
हो आई, मागं अळे ना तर मिरच्या पण गेल्या ना.
अच्छा, किती फ्रेश आहे ग हे कांद्याची पाल.
हम्म.
फसली होती मी, <laughs> निघाली. हे पाय खूप घाण झाले माझे. सगळे माझे पाय बघू शकता. कांद्याची पाल. काय फसली मी, मला खरंच मी पाय दूर टाकणार होती पण जवळ कसा पडला मला पाय मला.
जवळ पाय गेलाच नाही तुझा, माहिती आहे तिथपर्यंत, आणि खूप मोठं डिस्टन्स आहे ते.
हा ना, माझा म्हणजे मी जोरात मारायला लागलो तिच्यावर, तेव्हा गेला असता तो.
आणि तुझा ते हां हां एक तर एक तर एक तर पॅन्ट टरकला असता.
ते मी हळूच पाय
<laughs> डसला का?
आता दिवाळीत खाल्ला नसेल.
डसला मुळा?
आणि तो पानासकट मुळा दे ना तोडून हातात पकडायला, फोटो काढायला.
थांबा एक मिनिट एक मिनिट.
सो गाईज, गावाकडला मुळा आहे, मुळ्याचे पराठे बनवणार आपण. आई घेऊन घे दोन. मुली का पराठा खाएंगे आपण घर पे जाके.
बापरे,
कांद्याची पाल आणि मस्त मुळीचे पराठे. तर शेतातली फ्रेश फ्रेश मुळे तोडत आहे.
एकाने बारीक बारीक हे तुपानं भिजवलं होतं बी, ते
व्हिडिओ. हम्म बघा, एका त्याच्यावर किती सारे लागले, एका त्याच्यात खूप सारे लागले.
हे बघा मुळे बघा कसे राहते.
नुसते ते गुचकेच पडले.
अरे गुत्ताडा झाला आता.
तर खूपच
बड़ा हरामी हो बेटा।
गुताडा झाला, गुताडा.
अरे पूर्णच नाही ते.
मा
आई तो निघाला ना.
काही नाही, ते निघाले नाही, ते निघाले देतो ना आणखीन. अरे निघाला निघाला.
हे तो फसलाय अंदर.
मुळाचे पराठे मस्त सरळ निघते.
ओ हो, किती ये मिशन फेल हो गया.
देऊ का बाई आणखी?
हो घे आणखी दोन. इथे बघा मस्त पालक निघालेली आहे. तिथे सांबार.
हा सांबार आहे, सांबार. हे पालक आहे इथली.
नाही, कच्ची खूप आवडते खायला.
This is the organic organic spinach. Spinach काय म्हणतात त्याला, पालक.
पालक पुऱ्या पण मस्त बनते.
आणि फ्रेश आहे एकदम. या याच्यावर मेथी पण आहे काही?
नाही, हिरव्या चटणी सोबत पालक पुऱ्या.
याच्यावर हे केलं असतं का, म्हणजे फवारणी करताय त्याच्यावर?
नाही नाही, फ्रेश असतात, फवारणी नाही.
म्हणजे केमिकल नसते ना याच्यात काही? सो गाईज हे ऑर्गॅनिक आहे सगळं, विदाऊट केमिकल. मेथी पण आणि सांबार पण. आणि लिटरली मुळा का गोडा राहतो.
मला ते गोड गोडपणा जास्त.
ते पहा बगळे पहा बसले आहेत पुन्हा. आणि हे पहा एक
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
ती जोरात पडली ना
कसं वाटलं? मस्त ना?
गड्ड्यात.
<laughs> मी म्हटलं मी म्हटलं अंदर जाते पाय, वजन एवढं होतं कसं एवढं कसं, म्हणूनच म्हणूनच फसली तू एवढी.
मला ना काही आयडिया नाही, माझा पाय पुरेल म्हटलं.
वजन जास्त होतं ना बेटा, वजन
खायला आला का तू? नाही खायला आला का?
नाही. आता जेवण केलं बा.
धुवून टाक चप्पल तिथं काय
चप्पल धुवून टाक हो पटकन.
बस.
हा, हळू. काय सांगू
कोरडं पाणी कुठे आहे?
हो इकडं, हो इकडं वाची, हो इकडं.
अस्सल आलं म्हणजे पोया गिया टाकतो ना आम्ही तिला.
हा अच्छा.
आणलं घालतो आहे त्याचं.
काही फाटून गेली ते काय चव नाही वाटत ते गाडी दोन टोचतो गाडीचा.
पाय एकदम क्लीन झालेत, याचे पण क्लीन झालेत.
सॉरी, आंधळे आई, आंधळे कंपनी, आंधळे कंपनी आहे.
घेऊन आपल्या शेतात.
तर गाईज मागे बघा विहीर आहे ना, याला कलर दिलेला आहे मस्त, डिस्टेंबर वगैरे दिला.
इकडे इकडे समोर.
आता गेली अंदर धावत माहिती का?
हा हा हा
पान ध्यान का तिच्या अंगावर, अंगावर आणलं गाडी चिपकत ना.
गेट ला गेट गेट. तुझ्या ऍक्सिडेंट करून टाकू, ऍक्सिडेंट. ते मुळे शेतातले हे बी आपण घरी खासाठीच टाकतो का?
A few moments later.
तर गाईज आम्ही आत्ता थोडा वेळ झाला शेतातून आलो आणि ब्लॉग काढून राहिलो.
मी पुन्हा गेलो होतो.
गौरव पुन्हा गेला होता कारण बाबाला घेऊन गेला, बाबाला घेऊन गेला होता.
मग घुमवलं बाबांनी.
गाडीवरच गेलो का?
गाडीवर गेलो.
पायी नाही गेला.
पाहिजे नाही, तिथं गाडीवर गेलो, मग तिथून मग अंदर कोणतं
आता आम्ही थोडं भाजीचं वगैरे साफ केलं छान मस्त, मुळे वगैरे क्लीन केले कारण खूप माती वगैरे लागली होती, त्यामुळे सगळं छान साफ करून टाकलं. आणि आता बसलेलो आहे ब्लॉग करायला आणि एडिटिंग सुरू आहे कारण कालचा पण ब्लॉग अपलोड नाही केला, आजचा पण व्हायचा आहे. दोन तीन आहे ना, तीन ब्लॉग व्हायचे.
दोन
तो मग छोटे छोटे नाही टाकत आहे तू? दोन
टाकतो ना, छोटे छोटेच टाकतो, तीन आहे आम्ही.
तीन ब्लॉग आहे ना आजचा धरून, तर तीन ब्लॉग अपलोड व्हायचे आहे गाईज. आणि तुम्हाला माहीत आहे इतके कामं असतात ना, त्यामुळे लेट झालं, पण तरी पण आम्ही सगळ्यात जास्तीत जास्त प्रयत्न करू की प्रॉपर ब्लॉग गेले पाहिजे. आहे प्रोग्राम तर पुलगावला पण जायचं आहे, तर मग तिकडले ब्लॉग येईल पुलगावचे. आता सध्याच इथे निंबोराला आहे तर निंबोराचे ब्लॉग टाकणार. थोडं रेस्ट करते, थांबते आता, थोडं डोकं दुखून राहिलं माझं.
पैसे बेटा, पैसे.
बेदा चहा वगैरे प्यायची इच्छा होत आता. झोप येत आहे म्हणजे चहा पिलं तर फ्रेश वाटतं थोडंसं. बोलते मग मी. गौरवची नजर एवढी छान आहे ना. वन मोर अंजीर दाखवते मी तुम्हाला कसं आहे तर.
वरती दिसलं मला ते.
Look at this, oh wow.
सही.
घे गौरव.
नाही पिकलं.
आणि इकडे, आणि इकडे. ओ my गॉड, गोड टेस्ट आहे.
एक नंबर.
चिलटा आम्हाला सापडले दोन.
काजू काजू.
खांदी एवढं मोठं नाही पाहिजे. मग अशीच म्हणतो म्हणलं बाई वरतं पिकून राहिले, खात जा मग.
चिलटा खाऊन बघा. इतके अंजीर लागले
हम्म.
सगळ्याचे.
हा, आणि असं पिवसर येते बघ.
आता एवढ्यात सगळे येऊन जाईल लाल लाल. हम्म वरचे झाले वाटते बहुतेक कुठचे तरी.
नाही, ते तिकडलेच होते एक, ते मी तोडलं ते. खूप अंजीर खाल्ले आत्ताच दोन.
सो गाईज, आता फ्रेश झालो आम्ही छान मस्त.
झोपलो होतो चांगलं, उठवलंय मी.
हा झोपला होता. गौरवला झोप आली, माहीत नाही झालं काय का बरं नाही वाटतं, एक्झर्शन झालं तर बाईकने येऊन खूप एक्झर्शन झालं आणि तो व्लॉग अपलोडिंगला लावला.
गाडी गाडीवर.
मी आता फ्रेश झाली छान मस्त, हातपाय वगैरे धुतले बढिया. आता थोडा चना वगैरे भाजायचा होता मला.
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।